हो, पाठी पाठी. हा, एवढा कडक नाही काय याला तिकडनं बाईक तिकडनं आपण लावलंय काहीतरी.
अगं हळूहळू जावा, आजच केलाय, पुढचं तर दिसत नाही. आम्ही इथे ते हे टाकलंय चुना वगैरे, ठीक आहे.
ऍक्सिडेंट झाले दोन तीन आता इथे.
हळूहळू जावा. नाही, रोजच्या सवयीप्रमाणे फॉलो करा.
हा रोज तेच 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 आता बांधलाय हा जरा आरामात जाऊ द्या.
चालू चालू वाटतं.
हो काका, खाली पण आहे का अजून?
खाली पण आहे समोर.
तुम्ही जावा आता.
तो बघ, तो बघ, तो बघ,
अरे
ए, लवड्या.
काय धवली त्यांनी सगळे भेंडी त्या ह्याची. बघ ना यार, जाऊ दे कसं पण ते आमचं बोर्ड लोकांना पाडून.
हो, या सगळे सगळे या इकडे. आगे भी है.
त्याला बोल नको, नको बोलू यार. नको नको बोल, नको बोल यार.
अबे तू बघ ना है.
ए.
ए मित्रा, त्याला पण बोला, त्यांना त्यांना. हो या आपलं साफ करा गाडी.
नाही, नाही, गाडी.
यांना घ्या मी.
या
ते काका बोलवते, ते जरा अधिकाऱ्यांच्या ओळखीने.
नमस्कार, मी ॲडव्होकेट उमेश हातेकर, विभागाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, सीवूड्स विभाग. आज इथं बघितलं असेल की रोजच्या प्रमाणे लोक बेलापूरपासून ते उरणपर्यंत प्रवास करत असतात. आज एम आर आर डी एच्या वतीने इथं नवीन एक स्पीड ब्रेकर टाकण्यात आलेला आहे, जो की पुलावर आहे आणि तसाच एक स्पीड ब्रेकर खाली सुद्धा आहे. आज फेसबुक लाईव्ह यासाठी आम्ही येतोय की येत्या दोन तासामध्ये इथे कमीत कमी दोन ते तीन ऍक्सिडेंट झालेले आहेत, जे मोठ्या प्रमाणात झालेले आहेत आणि दोन ते तीन गाड्या इथे उडून याच्यावरती ऍक्सिडेंट झालेले आहे.
चालेल चालेल चालेल.
आमचे सहकारी असतील पवार साहेब, अजूनही काही सहकारी आहेत, त्यांनी ताबडतोब इथे थांबून नागरिकांना जागरूक करण्यासाठी आम्हाला कोणत्याही प्रकारे एम एम आर डी एला आम्ही कॉल करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांकडून सहकार्य मिळत आहे पण बाकीच्या कोणत्याही डिपार्टमेंटकडून सहकार्य मिळत नाही.
आमच्या सहकार्याने स्वतः चक्कीचा आटा कोणत्याही प्रकारचा चुना वगैरे न भेटल्यामुळे उशीर झाल्याने चक्कीचा आटा आणून इथे टाकत आहे. तरी माझं अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना एवढंच सांगणं आहे, आजची रात्र कशी तरी होईल, पण उद्यापासून जर हा स्पीड ब्रेकर इथे नाही काढला तर आम्ही आमच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू व त्यांच्या आता जे काही अपघात झालेले आहेत त्यांना जिम्मेदार कोण हे आम्ही त्यांना विचारतोय की हे जे अपघात झालेले आहेत यांची पूर्ण जबाबदारी ही त्या अधिकाऱ्यांची आहे ज्यांनी हा स्पीड ब्रेकर बनवलेला आहे. नागरिकांना मी आवाहन करतो की या रूटने येताना रात्रीचं थोडं सांभाळून या, कारण कोणत्याच प्रकारे स्पीड ब्रेकरला चुना न मारल्यामुळे स्पीड ब्रेकर दिसल्या न कारणाने ऍक्सिडेंट होत आहे. तर आपणच सहकार्याची भूमिका घ्या सध्याला, की जेणेकरून आपण पुढे चालेल, पुढे चालेल.
आज या ठिकाणी दोन तीन ऍक्सिडेंट झालेले आहेत उलवा ब्रिजवरती. त्याला जबाबदार कोण आणि ज्या लोकांचं ऍक्सिडेंट झालं, ज्या लोकांना आता हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलेलं आहे, त्यांचा हॉस्पिटलचा खर्च देणार कोण? तर ज्या लोकांनी हा स्पीड ब्रेकर बनवलेला आहे त्यांना त्याच्या- त्यांनी त्याची पूर्ण पूर्णपणे जबाबदारी घ्यावी आणि त्यांचा जो का हॉस्पिटलचा खर्च आहे तो पूर्णपणे हॉस्पिटलचा खर्च उचलावा आणि त्यांची जी काय नुकसान भरपाई केली असेल ती नुकसान भरपाई करण्यात यावी.
चला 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 या. साधारण मला या ठिकाणी एक तास झालेला आहे. मला या ठिकाणी अंमलाचा अशी सूचना मिळाली की या ठिकाणी ऑलरेडी दोन ते तीन ॲक्सिडेंट झालेले आहेत. स्पीड ब्रेकर ऑलरेडी लोकांना या ठिकाणी दिसत नाही आहेत दिसत नाहीत कारण त्या स्पीड ब्रेकरवरती व्हाईट पट्टी न लावल्यामुळे गाड्यांचे स्पीड कंट्रोल होत नाही व ॲक्सिडेंट होत आहेत. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे की या ठिकाणी लवकरात लवकर येऊन जे काही नियोजन ते ज जरूर करावे. तसेच नागरिकांना सुद्धा आवाहन करण्यात येते की या ब्रिजवरती आपण कृपया गाड्यांचा वेग कमी करावा, जेणेकरून ॲक्सिडेंट होणार नाही. धन्यवाद.
अरे इथं का नाही ॲक्सिडेंट झाला आहे एका ब्रिजवरती. उमेशचं फेसबुक लाईव्ह बघ जरा, फेसबुक लाईव्ह चालू आहे. थांब जरा, फोन करतो. थांब, तुला फोन करतो आल्यावरती, थांब.
ए सावकाश जावा, ए सावकाश सावकाश जावा, पुढे एक स्पीड ब्रेकर आहे, सावकाश जावा.
सकाळच्या सकाळी जे कोण अधिकारी असतील ना त्यांना चांगलं सांगायचं. चार लोक, चार ऍक्सिडेंट झाले, अपोलोला आहे, अजून सुद्धा अजून दुसरीकडे. एखाद्या रात्रीचा जीव जायचा एखाद्याचा.
आपण हे लावू शकत नाही ते काय बॅरिकेड असतात ना ते.
बायका मुलं
एक दोन दोन तीन बॅरिकेड टाकले तर चालेल ना?
जाऊ दे ना, ट्रॅफिक होऊन दे ना, जीव तरी जाणार नाही लोकांचा.
एखाद्याची बायका मुलं रस्त्यावर येतील हो रात्र.
कारण की सर एक माझ्या समोर आपटला तो.
अहो ते फॅमिली जातात ना
कसं आहे माहिती आहे काय, एखादं कुटुंब रस्त्यावर येईल आणि शेवटी आपण आज पुरुष आहोत घरातले, आपल्याला काय झालं तर आपल्या बायका मुलं काय
पडला.
अहो यांना विचारा, गाडी यांच्या जवळ किती गेली, त्यांनी ते मध्ये ठेवलंय ते.
करणार? आलं लक्षात? त्या काळजीनेच आम्ही उभे इथे की शेवटी कुठलाही माणूस आहे.
मी कदम साहेबांना फोन केला.
अहो, कसं मग अजून आम्ही हेच बघतोय, वीज टाकून बघितलं आम्ही.
ही पोलीस गाडी कोणाची आली? त्यांना काय देणं घेणं नाही, आहे का नाही? पोलीस गाडीला म्हणलं काय देणं घेणं नाही.
मगाशी दोन गाडी हात केला पण त्यांनी एक गाडी
पोलिसांचं काम मोलाचं आहे म्हणून सांगा, लय मोलाचं काम आहे. टाइम टू टाइम आलेले आहेत.
मी काय होतो, हे बघा, तुम्ही ना एकतर आम्ही तिघे होतो, एक, दोन आणि तीन. आमच्या ठिकाणा गाड्या थांबत नाही. आमच्या अंगावर गाडी असते, आमच्या पण आमचं पण नव्हतं. आता तुम्ही आहे इथे थांबलाय, मग तुमचं ऐकतील तरी. आम्ही कशा अडवलं तर आमच्या आम्हाला माहिती द्या.
त्या माणसाला उडी मारतो रिक्षावाले.
हा, त्या माणसाला.